महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नमस्कार, मी advkailasmore, सम्यक विद्यार्थी आंदोलन राज्य प्रवक्ता. गेल्या अनेक वर्षापासून शैक्षणिक विभागामध्ये मी काम करतोय आणि पाहिलं असेल जून महिना आल्यानंतर मोस्टली हा विषय जास्त चर्चेला येतो, कारण आपण पाहतोय का देशातला, राज्यातला, तालुक्यातला, जिल्ह्यातला कुठलाही प्रश्न घ्या, म्हणजे तुम्ही अगदी रस्ते खराब आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, तुमच्या आरोग्याचा प्रश्न आहे, तुमच्या कुठलाही प्रश्न घ्या, त्या प्रश्नामध्ये तिथं कुठल्याही प्रकारची तुम्हाला दाद दिली जात नाही. याचं कारण काय? तुमचं अज्ञान, शिक्षणाचा अभाव. आणि मग ह्या सर्व जे काही प्रश्न आहेत तुमच्या अवतीभोवती, हे जर सोडवायचं असेल तर तुमचे शिक्षणाचा पाया हा मजबूत झाला पाहिजे. आणि ह्या मूलभूत प्रश्नाकडे मला वाटतं देशात काय कुठेच त्याच्यावर लक्ष दिलं जात नाहीये. आणि आज ह्या निमित्ताने raigad जिल्ह्यात अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. तर जे शिक्षणाचा बाजार मांडलेला आहे या संदर्भातली जी भूमिका आहे ती इथल्या सत्ताधाऱ्यांची, राज्यकर्त्यांची, आणि त्याच्यापेक्षाही मी समजतो की ह्याला जबाबदार इथले मतदार आणि पालक सुद्धा आहे, कारण त्यांना जे काय सोसावं लागतंय, फेस करावं लागतंय, तर त्या परिस्थितीमध्ये बदल करण्याचा जो भूमिका त्यांची पाहिजे ती भूमिका त्यांच्याकडून होत नाहीये. आणि याच्यासाठी कुठेतरी बदल केला पाहिजे. कारण समजा माझ्यासारखा काम करतोय किंवा पत्रकार आहेत किंवा सामाजिक कार्यकर्ता आहे, तर त्याच्या प्रत्येकाची एक मर्यादा आहे आणि दरवर्षी आपण ह्या विषयावर संघर्ष करावा लागतोय, आंदोलन करावं लागतंय, हे दुर्दैव आहे. आणि याच्यासाठी मग जनजागृती होणं सुद्धा गरजेचं आहे. आणि गेल्या काही दिवसापासून मी तोच प्रयत्न करतोय. तर या निमित्ताने शिक्षणाच्या संदर्भातले जे जे कायदे आहेत, नियमावली आहे, ही जर सर्वसामान्य लोकांपर्यंत जर पोचली तर आमच्यासारख्या संघटना, व्यक्ती, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते यांना नेहमी याच्यासाठी टाइम देणं, संघर्ष करणं हे शक्य होत सुद्धा नाहीये किंवा त्यांना शक्य होणार पण नाहीये. त्याच्यासाठी सर्वांची जर एक टीमवर्क म्हणून जर भूमिका तयार झाली तर नक्कीच ह्या शिक्षणाच्या बाजाराला आपण कुठेतरी कंट्रोलमध्ये आणू शकतो.
दरवर्षी आपण बघतो की जून महिना सुरू झाला की शाळा सुरू होतात आणि त्यानंतर फी वाढली अशी पालकांची बोंबाबोंब सुरू होते. तर असा कुठे काही नियम आहे का की शाळांनी किती फी वाढवली पाहिजे किंवा त्यांना काही मर्यादा आहेत का फी वाढवली?
या संदर्भातला महाराष्ट्र शैक्षणिक संस्था अधिनियम 2011 तयार करण्यात आलेला आहे आणि अशाच प्रकारच्या चर्चा समोर आल्यानंतर हा कायदा तयार करण्यात आलेला आहे. आता या कायद्यामध्ये जर तुम्ही कायद्याचं वाचन केलं तर बऱ्याचशा गोष्टी कायदेशीर तरतुदी त्याच्यामध्ये दिल्या आहेत. आता ह्याच्यापेक्षा मी महत्वाचा भाग सांगतो, तर याच्यामध्ये शिक्षक पालक संघ हा प्रत्येक स्कूल कॉलेजेसमध्ये तयार केला पाहिजे आणि हा याच्यातली बेसिक जी तरतूद आहे आणि महत्वाची तरतूद आहे याच्यावर आजपर्यंत कोणीही लक्ष देत नाहीये. आम्ही अनेकदा पालकांना आवाहन केलेलं आहे, तुम्ही ऍडमिशन घेतला म्हणजे तुमची जबाबदारी संपली अजिबात नाहीये. तर तुमच्या मुलांना किंवा तुमच्या नंतर जी भविष्यातली जी पिढी तिथं शिकायला येते, तर त्यांच्यासाठी तुम्ही संघर्ष केला पाहिजे. प्रत्येक स्कूल कॉलेजेसमध्ये अशा प्रकारचा शिक्षक पालक संघ तयार केला पाहिजे, या कायद्याने अपेक्षित आहे. आणि जो प्रश्न बेसिक तयार होतो फीजचा, तर त्याचा सर्वात मोठा अधिकार जो आहे हा शिक्षक पालक संघाला दिलेला आहे. या कायद्यातली ही महत्वाची तरतूद आहे. म्हणजे उद्या व्यवस्थापनाने जर एखादी फीज जर जाहीर केली तर त्या फीजचा जी काही मंजुरी असते ही शिक्षक पालक संघाची असते आणि शिक्षक पालक संघाने जर विरोध केला तर ती त्या वर्षी जी लादणारी फीज असते ती रद्द सुद्धा होऊ शकते. आणि अशा विविध तरतुदी त्याच्यामध्ये.
कायद्याचं अज्ञान हे सर्वात एक मोठा फॅक्टर आपण म्हणूयात. आणि पालकांनी जर शालेय शिक्षण व्यवस्थेविषयी जर आवाज उठवायचा असेल तर कायदेशीररित्या कसा लढा दिला पाहिजे आणि पालकांनी एकत्रित येऊन हा शाळेच्या विरोधात बंड कसा पुकारला पाहिजे?
प्रत्येक पालकाने जो शिक्षक पालक संघ जी प्रोसिजर आहे, पॅरेंट्स कमिटी आपण त्याला म्हणतो, तर पॅरेंट्स कमिटीमध्ये तुमचा सहभाग महत्वाचा आहे. आज आपण अनेक ठिकाणी बघतोय का जिथे जिथे ह्या अशा पॅरेंट्स कमिटी आहेत, ह्या त्या मॅनेजमेंट कमिटीला मॅनेज होणाऱ्या कमिटीज तयार केलेल्या आहेत. आणि मग त्यानंतर काय होतं का, जसं मी मगाशी सांगितलं का व्यवस्थापनाने एकदा फीस जाहीर केली तर त्याची मंजुरी कोणाची असते? शिक्षक पालक संघाची असते. पण शिक्षक पालक संघ एक तर अज्ञान असेल किंवा तो मॅनेज होणार असेल तर त्या फीजला विरोध नसतो. आता ह्याच्याही पलीकडे एखाद्या पालकाने जर तक्रार केली तर त्याच्यामध्ये विभागीय शुल्क नियंत्रण समिती असते आणि त्या समितीला जर अशा प्रकारची जर तक्रार आपण केली तर ती समिती सुद्धा तशा प्रकारची दखल घेते. त्या समितीमध्ये जिल्ह्याचा निवृत्त न्यायाधीश हा अध्यक्ष असतो आणि त्याच्यामध्ये इतर जी लोक असतात त्यांच्या सचिव, उपसचिव अशा प्रकारची ती कमिटी असते आणि त्यांना इतरांचा अधिकार आहे. जर अशा प्रकारचा चुकीच्या पद्धतीने जर कोणी जर फीज आकारली असेल तर त्या स्कूलला 1 लाखापासून तर 10 लाखापर्यंत दंड आकारला जातो. इव्हन त्याच्यामध्ये त्यांच्यावर इतर कारवाई करण्याचे सुद्धा या कायद्यामध्ये तरतुदी करण्यात आलेल्या आहेत. तर एक सर्वसामान्य पालक सुद्धा अशा प्रकारची कारवाई त्या स्कूल कॉलेजवर करू शकतो.
मोरे साहेब, आता जसा फीचा जो मुद्दा आहे हा ज्वलंत मुद्दा आहे, तसंच आता 10वी 12वीचे विद्यार्थी आता शाळेत प्रवेश घेत आहेत, कॉलेजमध्ये प्रवेश करतायत, परंतु त्यांचा देखील आता डोनेशनचा प्रकार समोर येतोय. काही विद्यार्थ्यांकडे ऍडमिशनसाठी 17-17 हजार रुपये मागितले जातात अशी माहिती समोर येते. मग हे किती प्रकारे योग्य आहे? हे कायदेशीर आहे की बेकायदेशीर आहे?
कुठल्याही प्रकारचं डोनेशन कुठल्याही संस्थेने मागणं हे पूर्णपणे चुकीचं आणि बेकायदेशीर आहे. याला देणगी प्रतिबंधक कायदा तयार करण्यात आलेला आहे खास स्कूल आणि कॉलेजेससाठी. आणि या संदर्भातला अवेअरनेस गेले आम्ही 8-10 वर्ष करतोय. अनेक पालक त्याच्यामध्ये अवेअर झालेले आहेत, परंतु प्रत्येकजण स्वार्थी बनतोय. त्याच्या मुलाचा प्रश्न संपल्यानंतर तो पुन्हा त्या मुवमेंटमध्ये येत नाहीये आणि हे कायदे आज पण बदललेले नाहीयेत. तर या संदर्भातला जे डोनेशन, कुठलेही डोनेशन, कारण डोनेशन मागणं म्हणजे एक प्रकारचे एक्सटॉर्शन आहे, खंडणी आहे. कारण तुम्हाला ज्या फीज घेता येतात त्या कुठल्या इमारत निधी सुद्धा विथ परमिशन ऑफ गव्हर्नमेंट, तुम्हाला ऍडमिशन फीज याचं सुद्धा सरकारचं डायरेक्शन आहेत, त्या पद्धतीने तुम्हाला घेता येतं. डोनेशन हा कुठेही कायदेशीर त्या कायद्यामध्ये किंवा कुठल्याही नोटिफिकेशनमध्ये त्यांना अलाउड केलेलं नाहीये. आता या संदर्भातली प्रोसिजर तुम्हाला सांगतो.
मोस्टली अनेक संस्थांमध्ये काय घडतंय, एक संस्था उघडल्यानंतर ती मॅनेजमेंट कमिटी आहे ना, ती तिथं पब्लिक ट्रस्ट स्थापन करते. आता पब्लिक ट्रस्ट म्हटल्यानंतर इंटरेस्ट काय पाहिजे, हा पब्लिक असला पाहिजे. परंतु ती ट्रस्ट 10-12 लोकांची झाल्यानंतर ती बिझनेस करायला लागते आणि मग त्या बिझनेसमध्ये दरवर्षी कशा प्रकारे पालकांना बनवलं जातं ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. समजा एखाद्याने पहिली ते दहावीचा त्यांचा जो एक तिथला जो त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर उभा केलेला आहे, समजा प्रत्येक वर्गाला 2-2 क्लास अशा प्रकारचे 20 रूम जर ओपन केले तर 20 रूमचं त्यांची ती कॅपॅसिटी आहे. ओके, ठीक आहे, दरवर्षी 10वी 11वी 12वीचे रिझल्ट लागतात, मुलं वाढतात. मग मुलांच्या ऍडमिशन्स मग एडेड अनएडेड या नावाखाली त्यांचा मग पुन्हा एक उद्योग सुरू होतो. यावर्षी मुलं पास झाली जास्त, मग आम्ही आता वर्ग वाढवले, मग शिक्षकांचा पगार, आणि मग ह्या निमित्ताने त्यांचा कुठल्याही प्रकारचा कंट्रोल नसतो आणि ते दरवर्षी वाढवत जातात. आता मला एक साधं एक उदाहरण द्या, असा कुठलं आंदोलन झालंय का कुठल्या इन्स्टिट्यूटमध्ये का तुम्ही वर्ग वाढवा, तुम्ही मुलांना आमच्या ऍडमिशन घेऊनच द्या, तुम्ही ऍडमिशन केलंच पाहिजे? कुठेही आंदोलन नाही होत. पण या संस्था स्वयंघोषित अशा प्रकारचा ह्या सर्व चर्चेच्या नावाखाली किंवा मुलं जास्त पास झाल्याने तुकड्या वाढून वाढून हा बिझनेस चालू करतात. ठीक आहे, 12वीला 2 तुकड्या होत्या, त्याच्या 4 झाल्या, तर 12वीच्या मुलांना त्याचा फटका बसला पाहिजे. पण यांचं जे डोनेशन आणि यांचं जे इमारत निधी हे पहिलीपासून सुरू होतं, मग यांचा जो बजेट आहे तो ओव्हरऑल तो सर्व मुलांना लादला जातो. त्याच्यानंतर ह्या बिझनेसमधून ते काय करतात, मग डायरेक्टली त्याचं ऑडिट होत असतं, मग दरवर्षी काहीतरी प्रॉपर्टी बनवली, रिपेअर केली, ह्या नावाखाली पुन्हा पैसे वसूल करायचे. अशा प्रकारचं इमारत निधी, ऍडमिशन शुल्क आणि डोनेशन्स. आता त्याच्यामध्ये मी नावं घेत नाही, अनेक असे स्कूल कॉलेजेस आहेत ज्याच्यामध्ये जे एक्स स्टुडंट्स आहेत, जे परदेशात गेलेले आहेत, त्यांच्याकडून सुद्धा लाखो रुपयाच्या डोनेशन्स आलेले आहेत. त्याचं ऑडिट कधी कुठे पालकांनी मागितलंय का? आजपर्यंत मागितलं नाही. तर अशा प्रकारचं ह्यांना खूप सारं डोनेशन्स येतं आणि हे सर्व नवीन वर्ग, नवीन शिक्षक, त्यांचा पगार, ह्या सर्व नावाखाली जी बेसुमार जी लूट चालू आहे त्याच्यावर कुणाचाही कंट्रोल नाहीये आणि ह्याची चर्चा सुद्धा होत नाहीये. आणि म्हणून मी गेल्या 4-5 दिवसापासून हा विषय लावून धरलेला आहे. आणि याच्यासाठी एक लक्षात आलं का आपण मर्यादा पडते एक संघटना, एक व्यक्ती म्हणून, मग हा प्रश्न लोकांपर्यंत गेला पाहिजे म्हणून लोकांना मी फॉर्म्युला सुद्धा दिलेला आहे का तुम्ही हे जे 8-10 प्रश्न आहेत हे त्या संस्थेला तुम्ही त्याच्यामध्ये RTI टाका. RTI याच्यासाठी का जर पॉलिटिकल किंवा सोशल संघटना असेल ते निवेदन देऊन सुद्धा प्रश्न मिटू शकतात, पण सर्व एखाद्या व्यक्तीलाच वाटते हा संघर्ष केला पाहिजे तर RTI टाका. गेल्या 5 वर्षाचा हिशोब मागा, किती तुम्ही इमारत निधी घेतली, किती प्रवेश शुल्क आकारलाय, त्याचं ऑडिट कसं केलेलं आहे, या सर्व इमारत निधी आणि प्रवेश शुल्क आकारताना तुम्ही शासनाच्या नियमावलीचं पालन केलंय का, तशा प्रकारची परवानगी घेतली का, त्याच्यानंतर तुमची जी घटना आहे संस्थेची ती मागवा, त्याच्यामध्ये गेले 10 वर्ष तेच तेच प्रतिनिधी कसे निवडून आलेले आहेत, त्याच्यातला काय डिस्प्यूट आहे तो समोर येईल तुमच्याकडे, गेल्या 5-10 वर्षामध्ये तुम्ही किती प्रॉपर्टी घेतल्या, किती इमारत बांधल्या, हा सर्व डाटा घेतल्यानंतर मला वाटतं प्रत्येक पालक त्याच्या मुलाचा प्रश्न सोडू शकतो.
मग आता हा जो प्रश्न तुम्ही सांगितलेला आहे की डोनेशन घेणं बेकायदेशीर आहे किंवा या त्या गोष्टी आहेत. पण शाळा जर पालकांना दादच देत नसेल तर मग त्यांनी दाद कोणाकडे मागायची?
आता त्याच्यामध्ये आमच्यासारख्या संघटना काम करतात. मला वाटतं तुम्ही सर्व साक्षीदार आहेत, कारण तुमच्या माध्यमातूनच आम्ही या karjat आणि raigad मध्ये म्हणजे मी अनेक स्कूल कॉलेजेस जे कुठल्याही प्रकारचे दाद देत नव्हते, अगदी इंटरनॅशनल लेवलचे जे खाजगी स्कूल आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही आंदोलनं केलेली आहेत. आणि त्या 2 वर्षामध्ये माझं म्हणजे पूर्णपणे चॅलेंज होतं, एकही विद्यार्थ्याकडून फीस घेऊन दिली नाही आणि त्याच्यामध्ये ते आंदोलन यशस्वी झालेलं आहे. कारण त्याच्यामध्ये ते आंदोलन इतकं लोन त्याचं पसरलं, अगदी RTE सारख्या जे ऍडमिशन होतात त्या ऍडमिशनमध्ये सुद्धा raigad जिल्ह्यातून karjatमधून अनेक मुलांकडून फीस घेतली जात होती. मग RTEचं उद्दिष्ट काय हेच पालकांना समजत नव्हतं. RTE मध्ये नाव लागले, सर्व लागले, पण तरी तो विद्यार्थी तो पालक डोनेशन देत होता. आणि मग याच्यावर आवाज उठवल्यानंतर ते ऍडमिशन कंट्रोलमध्ये गेलं. त्याच्यानंतर मग आम्ही अनेक ठिकाणी जे सक्तीने वसुली केली जात होती कोरोनामध्ये ते थांबवलं आम्ही. तर अशा प्रकारचं याच्यावर कंट्रोल आणायचं म्हटलं तर जी पॅरेंट्स मुवमेंट आहे ती पॅरेंट्स मुवमेंट तयार झाली पाहिजे. कोरोनामध्ये सुप्रीम कोर्टमध्ये महाराष्ट्रातून एक पॅरेंट्स कमिटीने पिटिशन दाखल केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते यशस्वी सुद्धा झाले. तसं असे प्रत्येक गावोगावी, प्रत्येक एरियामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये पॅरेंट्स कमिटी उभी राहिली पाहिजे आणि ती पॅरेंट्स कमिटी उभी राहत नाही हेच सर्वात मोठं अपयश आहे.
तर आतापर्यंत तुम्ही जो लढा देत आहे, कशा प्रकारे तुम्ही आता मोहीम हाती घेतलेली आहे आणि पुढे काय कार्य असणार आहे?
त्याच्यामध्ये खूप चांगली उदाहरणं आहेत. अनेक ठिकाणच्या ज्या इलिगल डोनेशन्स आणि इमारत निधी वगैरे ज्याच्या फीज आकारल्या जात होत्या आणि आम्ही त्याच्यामध्ये निवेदन आणि आंदोलन करून त्याच्यातल्या त्यांना तिथंच लगेच आवर घातलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल म्हणजे गेल्या 5-6 वर्षातलं विशेष करून तर अनेक ठिकाणी ज्या चुकीच्या पद्धतीने ऍडमिशन करताना जे काही डोनेशन घेतलं जात होतं त्याच्यावर आम्ही कंट्रोल आणलं. त्याच्यानंतर जे वाढीव जे वर्ग करायचे त्या वाढीव वर्गामध्ये शिक्षक बाबा किंवा त्यांचा स्टाफचा पगार द्यायचे, याच्यामध्ये जे बेसुमार फीज आकारली जात होती त्याच्यावर सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये कंट्रोल आणलेलं आहे. आता अनेक ठिकाणी आपण बघतोय की ऍडमिशन 10वी 12वीचा निकाल लागल्यापासून जे त्यांनी जाहीर केलेले आहे त्याच्यामधला जसं हे 4-5 दिवस कंटिन्यू मीडिया आहे, ती मीडिया झाल्यानंतर RTE मधलं एक माझ्याकडे उदाहरण आहे का ज्या 15-20 मुलांकडून फीज घेतली येणार होते, तर ह्या बातम्या आल्यानंतर इन्स्टंट त्यांनी गपचूप त्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं तुमच्यावर कुठल्याही प्रकारची आम्ही फीज घेणार नाहीये. तर हा सुद्धा त्याचा इम्पॅक्ट आहे. आणि पुढे सुद्धा आमचा अशा प्रकारचा एका प्रत्येक घटकाला याच्यापर्यंत नॉलेज झाला पाहिजे, त्या शिक्षणासंदर्भातले काय कायदे आहेत आणि त्याला कुठे कारवाई करायची, कशा प्रकारे कारवाई केली पाहिजे, शिक्षण अधिकाऱ्याकडे पत्र कसं देता येतं, सीओ कडे पत्र कसं देता येतं. या खाजगी स्कूल जरी असल्या तरी यांना मान्यता ही शासनाची असते, त्यांच्यावर कारवाई करण्याचा अधिकार इथल्या गट शिक्षण अधिकाऱ्याला आहे, जिल्ह्याच्या शिक्षण अधिकाऱ्याला आहे आणि तशा प्रकारचा पत्रव्यवहार विद्यार्थी आणि पालकांनी केला पाहिजे. आणि जर तो प्रयत्न जर त्यांनी केला तर ज्या अशा प्रकारचं जे हुकुमशाही पद्धतीने जे कारभार चालवतात त्यांच्यावर नक्कीच आपण अंकुश ठेवू शकतो.
विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना यांच्याकडून 10वी 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित केला जातो. पण या राजकीय पक्षांकडून आपल्याला काय अपेक्षा आहेत की त्यांनी ह्या विद्यार्थ्यांच्या म्हणजे 10वी पास झाले किंवा 12वी पास झाल्यानंतर त्यांना प्रवेश प्रक्रिया किंवा हा जी समस्या आहे त्याच्यावर राजकीय पक्षाने काय भूमिका मांडावी आपल्याला काय
माझा अशा कार्यक्रमावर पूर्णपणे आक्षेप आहे, कारण जी मुलं पास झालेली आहेत त्या ज्या परिस्थितीतून ज्या संघर्ष करून पास झालेले आहेत, माझं ह्या निमित्ताने सर्व राजकीय पक्षांना आव्हान आहे तर तुम्ही गुणगौरव काय करताय? ज्या आई वडिलांनी त्यांची मेहनत करून त्यांना शिकवलेलं आहे, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, गुणगौरव पण केला पाहिजे, परंतु त्या मुलांना 10वीपर्यंत ते पास झाले, 11वीला ऍडमिशन करताना ज्या अडचणी येतात त्याच्याबद्दलची भूमिका तुम्ही जाहीर करा, मोठे मोठे प्रोग्राम घ्या आणि त्यांनाही अवेअरनेस करा का काय तुम्हाला नक्की अडचणी येणार आहेत, त्याबद्दलचे प्रोग्राम काय घेत नाहीये, करिअर गायडन्स करा. त्यांचं गुणगौरव करून काय करणार आहेत? झाला गुणगौरव संपला का दुसऱ्या दिवशी त्यांचा संघर्ष सुरूच आहे. जिथं गरज नाही तिथं त्यांना 15-15, 20-20 हजार रुपये डोनेशन भरावं लागतंय, ते पैसे कुठून आणणार आहेत? या संदर्भातलं मी या निमित्ताने आवाहन करतोय त्या या महाराष्ट्र राज्यातले सर्व जेवढे मतदार आहेत ते सर्व पालकच आहेत, तर त्या प्रत्येक पालकाने एक प्रश्न विचारला पाहिजे प्रत्येक पॉलिटिकल पार्टीज आणि प्रत्येक पॉलिटिकल नेत्याला, तुमची आता विधानसभेला निवडणूक येणार आहे, तुमची पहिले शिक्षणाबद्दलचं धोरण जाहीर करा, तुम्ही आमच्या मुलांसाठी काय करणार आहेत, त्यांची फीज माफ करण्यासाठी काय करणार आहेत, डोनेशनवर तुम्ही अंकुश आणणार आहेत का, याबद्दलची भूमिका जाहीर करा आणि असा प्रश्न पण विचारा आणि जो तुम्हाला पोषक असेल त्यालाच मदत करा.
वाटतं? raigad जिल्ह्यामध्ये ही जी समस्या उभी राहिली तर raigad जिल्हा शिक्षण अधिकारी यांना आपल्याकडून तुमच्या वैयक्तिक रित्या किंवा तुमच्या संघटनेमार्फत काही पत्रव्यवहार झालेला आहे किंवा करणार आहे?
यापूर्वीच पत्रव्यवहार केलेला आहे आणि याच्या पुढे सुद्धा पत्रव्यवहार करणार आहे आणि ज्यांचे ज्यांचे पुरावे येणार आहेत त्यांची मान्यता रद्द करण्यासाठीची सुद्धा कारवाई करणार आहोत. आणि याच्यापूर्वी ज्या ज्या जे जे लोक ऐकत नव्हते त्यांच्या आम्ही तक्रारी केल्यानंतर त्यांनी त्या फीज कंट्रोलमध्ये केलेल्या आहेत, त्या माफ केलेल्या आहेत. त्याचं कारण असं त्यांची मान्यता रद्द होणार होती. मी पुन्हा एकदा सांगतो, अनेक असे इंटरनॅशनल स्कूल ब्रँड नावाखाली स्कूल चालू आहेत आणि कृपया त्याच्यामध्ये पत्रकार बांधव असेल, सामाजिक कार्यकर्ते असेल यांनी कुठेही गैरसमज करून घेऊ नका. हे खाजगी आहेत म्हणजे यांचा गव्हर्नमेंटचा कंट्रोल नाहीये. कुठलंही खाजगी इन्स्टिट्यूट जरी असेल तरी त्याला प्रत्येकाची परवानगी शासनाची असते आणि एकाने जरी नियम तोडला तरी त्यांची मान्यता रद्द करण्याचा अधिकार आपल्याला आहे.
तर म्हणजे काही शाळा ज्या आहेत त्या प्रत्येक शाळेमध्ये आपण बघितलं असेल तर पालक प्रतिनिधी असतात. त्या पालक प्रतिनिधींचे नेमके काय अधिकार असतात आणि ते कशा प्रकारे कार्य करू शकतात?
बघा, कुठलंही जे इन्स्टिट्यूट असतं त्याच्यामध्ये ज्या सुविधा असतात प्रत्येक विद्यार्थ्यासाठी, तिथं गेल्यानंतर त्याचं क्रीडांगण असलं पाहिजे, त्याला पिण्याच्या पाण्याच्या सुविधा असल्या पाहिजे, आरोग्याच्या सुविधा असल्या पाहिजे, शिक्षक क्वालिटी असलं पाहिजे, एज्युकेशन क्वालिटी असलं पाहिजे, त्याला ज्या फॅसिलिटीज आहेत, जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते पुरवलं पाहिजे. आणि त्या नावाखाली जे पैसे वसूल केले जातात, मग तुम्ही त्या लायब्ररीचे ग्रंथालयाची फीज घेतली आणि ग्रंथालय जागेवर नसेल तर त्या संदर्भातलं ते भांडू शकतात. तिथं समजा त्यांना विज्ञानाची कुठली लॅब पाहिजे, सायन्सची लॅब पाहिजे, ती लॅबच नसेल, इन्स्ट्रुमेंट नसतील, त्या संदर्भातलं तुम्ही मागणी करू शकता. म्हणजे जे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नासंदर्भात आवाज उठवण्याचा अधिकार हा पॅरेंट्स कमिटीला असतो. परंतु मी पुन्हा एकदा इथं नमूद करतो की दुर्दैवाने अशा प्रकारची पॅरेंट्स कमिटी ही त्या मॅनेजमेंटलाही सपोर्टिव्ह असते. तर पॅरेंट्स कमिटीबद्दलचा जो अवेअरनेस हा जास्त झाला पाहिजे. आता पॅरेंट्स कमिटीचं स्ट्रक्चर पण तुम्हाला थोडक्यात सांगतो. त्या स्कूल कॉलेजमधला जो प्राचार्य आणि मुख्याध्यापक असतो हा त्या पॅरेंट्स कमिटीचा अध्यक्ष असतो. जे त्याच्यातले सचिव असतात हा शिक्षक असतो त्या स्कूलमधला, उपसचिव हे पालक असतात आणि इतर जे सदस्य असतात हे सुद्धा पॅरेंट्स कमिटीमधले असतात. आणि यांच्या कुठल्याही निर्णयाशिवाय तिथला काही निर्णय होत नाही. आणि त्यांनी जर आक्षेप घेतला तर विभागीय नियंत्रण समितीकडे तुम्हाला तशा प्रकारचा अपील करता येतं, इव्हन स्टेट गव्हर्नमेंटकडे सुद्धा अपील करता येतं, इव्हन यांची मान्यता सुद्धा रद्द करता येते. हा सर्वात मोठा अधिकार आहे.
तर आक्षेपाबद्दल तुम्ही बोललात, अशी आता बघितलं गेलं तरी संख्या ही पालक प्रतिनिधींची मोठ्या प्रमाणात प्रत्येक वर्गातून एक एक पालक प्रतिनिधी निवडला जातो, परंतु काही यामध्ये देखील मतमतांतर असतं. कधी पालक प्रतिनिधी जे शाळेचे निर्णय असतात त्याच्या बाजूने देखील असतात, काही विरोधात देखील असतात. मग जे बाजूने असतात किंवा त्याच्या विरोधात असतात, मग त्यांनी कसं काय मांडायचं?
याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा असा आहे का याच्यातला कायदेशीर बाब काय हे महत्वाचं आहे. म्हणजे कोण चुकीचा विरोध करतोय पण त्याच्या विरोधाला तो जो प्रश्न कायदेशीर असेल किंवा बेकायदेशीर असेल त्याच्यावर त्याचा निष्कर्ष ठरतो. समजा आता एखादी फीस त्यांनी चुकीच्या पद्धतीने आकारली आणि त्याच्यामधला 10 लोकांची समजा एक उदाहरण सांगतो तर 10 लोक आहेत त्याच्यामध्ये पॅरेंट्स कमिटीमध्ये, त्याच्यातले 8 लोक हे मॅनेजमेंटला सपोर्ट करणार आहेत, 2 लोकांची भूमिका महत्वाची. मी म्हणतो एक व्यक्ती सुद्धा तक्रार करू शकतो, एका व्यक्तीला सुद्धा तक्रार करण्याचा अधिकार आहे. आणि एक व्यक्तीने जर ती बाजू कायदेशीररित्या कशी चुकीची हे जर पटवून दिलं तर त्या संस्थेवर कारवाई होऊ शकते. कारण इथं मॅजॉरिटीवर प्रश्न नसतो, इथं कायद्याचा प्रश्न आहे, नियमावलीचा प्रश्न आहे. त्या कायद्याच्या आणि नियमावलीच्या त्या फ्रेममध्ये जर ती संस्था काम करत असेल तरच ती योग्य आणि लिगल आहे.
मोरे साहेब, सरते शेवटी पालकांना आपण काय संदेश द्याल, काय आवाहन कराल?
त्या निमित्ताने मी पुन्हा एकदा पालकांना आवाहन करतोय का जो इश्यूज आमच्यासारख्यांना संस्था संघटनांना जो करावा लागतोय तर तुम्ही या निमित्ताने प्रत्येक ठिकाणी तुमची मुलं जिथे जिथे शिकतायत तर तिथं त्या संदर्भातला जो कायदा आहे, जी नियमावली ती समजून घ्या. पॅरेंट्स कमिटीमध्ये तुमचं इन्व्हॉल्वमेंट घ्या, जी तुमची समिती असते त्या समितीमध्ये पार्टिसिपेट करा. त्याच्यातला ती जी नियमावली आहे त्याच्यातला प्रत्येकाचं काय कर्तव्य आहे, तिथं तुम्हाला जी रिसीट दिली जाते त्या रिसीटमध्ये समजा तुम्हाला कम्प्युटरचे पैसे घेतले आणि तो कम्प्युटर बंद असेल तर कम्प्युटर संदर्भातली जी फीस घेतली त्याची मागणी रिफंड करण्यासाठी सुद्धा तुम्ही भांडलं पाहिजे. तर तुम्हाला इतके अधिकार आहेत, तुमच्या मुलांवर कुठलीही कायदेशीर कारवाई होणार नाही. एक तर पहिल्यांदा बेसिक गोष्ट समजून घेतली पाहिजे. 8वीपर्यंत जी मुलंच नापास होत नाही कायद्याने तर तुम्ही कशासाठी घाबरताय, हा मोठा प्रश्न आहे. 9वी 10वीचा प्रश्न राहिला तर त्याच्यामध्ये जे जे तुमच्या अन्यायकारक गोष्टी आहेत त्याच्यावर तुम्ही आव्हान केलं पाहिजे. आणि याच्यापेक्षा महत्वाचा सांगतो, तुमच्या आसपासचे सर्व भौतिक प्रश्न आहेत ना, त्या भौतिक प्रश्नाला जबाबदार कोण आहे माहिती आहे का? शिक्षण.
तुमच्या म्हणजे तुम्ही आज अनेक ठिकाणी आपण सोशल मीडियावर चर्चा करतो तर तुमचे रस्ते खराब आहेत, पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, पण शिक्षण असेल तर तुम्ही गुरगुरणार आहेत, शिक्षण असेल तर तुम्ही आवाज उठवणार आहेत. मग या सर्व गोष्टीचा जर रूट कॉज जर शिक्षणच असेल तर शिक्षणाला महत्व दिलं पाहिजे. आणि दुर्दैव आहे आपल्याकडे देशात, राज्यात आणि आपल्याकडं इथले राज्यकर्ते त्याला महत्व देत नाहीये. मग प्रत्येक पालक हा मतदार आहे, त्यांनी एक भूमिका जाहीर केली पाहिजे. त्या शिक्षणाचा बजेट किती असला पाहिजे अधिवेशनामध्ये, त्याच्यावर तुम्ही काय भर देणार आहेत. आणि मग जो पॉलिटिकल पार्टीज माझ्या मुलाला, माझ्या मुलाच्या भवितव्यासाठी जी भूमिका घेणार आहे त्याला मदत करण्याची भूमिका ठेवली पाहिजे. तर या निमित्ताने मी तेच आवाहन करतोय, तुम्ही एक संघ व्हा, प्रत्येक तालुक्यामध्ये पॅरेंट्स कमिटी स्थापन झाली पाहिजे, पालक संघ. तो पालक संघ कसा स्थापन होईल यासाठी प्रयत्न करा. त्यासाठी जर कुठल्याही प्रकारची कायदेशीर मदत पाहिजे असेल, संघटनात्मक मदत असेल तर आमच्यासारखी लोक काम करायला नक्कीच तयार आहेत, मदत करायला तयार आहेत. आणि मला वाटतं या निमित्ताने पॅरेंट्स कमिटी प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक विभागामध्ये तयार होईल याच्यावर आपण जास्तीत जास्त भर जर दिला तर दरवर्षी हा जून जुलैमध्ये जो चर्चेला प्रश्न येतो शिक्षणाचा बाजार, तो कुठेतरी थांबेल असं माझी आशा आहे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.